तर सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झालेलं आहे. या मतदारसंघातील लोकांचा, मतदारांचा कोणाला कल असेल? भाजपाकडून ram satpute हे उभारले होते, तर काँग्रेसकडून praniti shinde या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्याचबरोबर या ठिकाणी अपक्ष उमेदवार देखील होते. आपल्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरात, जिल्ह्यात जे पत्रकारिता करत आहेत, जे ज्येष्ठ पत्रकार आणि तरुण भारतचे संपादक प्रशांत माने सर आहेत आणि दैनिक लोकवार्ताचे संपादक किरणजी बनसोडे सर आहेत. हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पत्रकारिता करत आहेत. अनेक निवडणुका यांनी जवळून बघितलेल्या आहेत. प्रथमतः आपण सोलापूर लोकसभेची पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, काय या लोकसभा मतदारसंघाची पार्श्वभूमी आहे, काय इतिहास आहे?
प्रथमतः Max Maharashtra या चॅनलचं मी आभार मानतो की सोलापूर लोकसभा मतदारसंघासंदर्भात माहिती व्हावी, जा जनजागृती व्हावी या माध्यमातून त्यांनी इथं आलं, आम्हाला मुलाखत देण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या सर्व टीमचं आभार मानतो. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा एक ऐतिहासिक असा मतदारसंघ आहे. तत्पूर्वी जर सोलापूर शहराची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर हे स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी शहर म्हणून ओळखलं जातं. सोलापूर शहरात स्वातंत्र्य लढा फार मोठ्या प्रमाणात झाला. एकोणीसशे तीसमध्ये सोलापूर शहरामध्ये मार्शल लॉ पुकारण्यात आला होता. त्याचबरोबर तत्कालीन नगरपालिकेवर तब्बल दीड महिना तिरंगा ध्वज डौलाने फडकवण्यात आला होता. आणि इतकंच नव्हं तर पारतंत्र्यात स्वातंत्र्य उपभो उपभोगणारं हे शहर म्हणून या शहराची अशी क्रांतिकारी जाज्वल्य इतिहासाची ओळख आहे. आणि अशा ह्या क्रांतिकारी शहरामध्ये सोलापूर लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली, मतदान झालं. या मतदारसंघात साधारणतः साठ टक्के मतदान झालं. बारा लाख मतदारांनी आपला मताचा हक्क अधिकार बजावला. तत्पूर्वी या सोलापूर लोकसभा मतदारसंघाची जर पार्श्वभूमी पाहिली, मागोवा घेतला तर असं दिसून येतं की सोलापूर लोकसभा मतदारसंघात एक एकोणीसशे बावन्न साली झालेल्या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार शंकर मोरे हे प्रथमतः या मतदारसंघातून निवडून आले. त्यानंतर संयुक्त Maharashtra समितीचे बाळासाहेब मोरे हे इथून निवडून गेले. त्यानंतर हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. यापुढं झालेल्या निवडणुकीत साधारणतः आठ निवडणुकीमध्ये काँग्रेसने इथं विजय संपादन केला.
त्यानंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचेच मडेप्पा काडादी हे इथं निवडून आले. त्या दरम्यान उद्योजक सूरज रतन दमाणी हे या ठिकाणी या सोलापूर लोकसभा मतदारसंघातून तीन वेळा निवडून येऊन आपली विजयाची हॅट्रिक साधली आणि काँग्रेसचा हा गड म्हणून ओळखला जाऊ लागला. यानंतर काँग्रेसचेच गंगाधर पंत कुचन हे दोन वेळा या मतदारसंघातून निवडून गेले. त्यांची परंपरा राखत काँग्रेसचेच धर्मण्णा सादुल हे यांनीही विजयाचा डबल धमाका उडविला आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये काँग्रेसच्या विजयाची परंपरा भाजपचे उमेदवार लिंगराजजी वल्याळ यांनी ती परंपरा मोडीत काढली. या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला हादरा दिला, सुरुंग लावला आणि इथं प्रथमतः एकोणीसशे शहाण्णवमध्ये लिंगराजजी वल्याळ यांच्या रूपानं भाजपचा झेंडा फडकविला. त्यानंतर झालेल्या दोन निवडणुकात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव या निवडणुकीत पुनश्च काँग्रेसचे नेते सुशीलकुमारजी शिंदे हे या दोन निवडणुकीत लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार झाले आणि जो भाजपाने खेचून घेतलेला गड आहे तो या दोन्ही निवडणुकीत सुशीलकुमारजी शिंदे यांनी पुन्हा खेचून आणल्याचं दिसून येतं. त्यानंतर पुन्हा झालेल्या पोटनिवडणुकीत दोन हजार तीनमध्ये भाजपचे प्रतापसिंह मोहिते पाटील हे विजयी झाले. त्यानंतर जी निवडणूक झाली त्याचा निकाल हा धक्कादायक होता. दोन हजार चारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमारजी शिंदे यांच्या सुविद्य पत्नी उज्ज्वलताई शिंदे यांचा भाजपचे उमेदवार सुभाषजी देशमुख यांनी पराभव केला आणि ही निवडणूक एक धक्कादायक मानली जाते. खुद्द तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या सुविद्य पत्नींचा पराभव भाजपानं केला. सलग दोन निवडणुकीत पुन्हा भाजपानं काँग्रेसचा पराभव केल्याचं एकूणच इथली राजकीय स्थिती दिसून येते. आणि त्यानंतर झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे नेते सुशीलकुमारजी शिंदे यांनी पुन्हा या झालेल्या पराभवाचा वचपा काढला आणि दोन हजार नऊमध्ये झालेल्या निवडणुकीत सुशीलकुमारजी शिंदे हे या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले. साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार नऊ असा गॅप राखून काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे या मतदारसंघात निवडून येऊन गॅप राखून हॅट हॅट्रिक साधल्याचं दिसून येतं. त्यानंतर मात्र सन दोन हजार चौदा ही मोदी लाट म्हणून मानली जाते राजकीयदृष्ट्या आणि या मोदी लाटेमध्ये या solapur lok sabha मतदारसंघात भाजपचे ॲडव्होकेट शरद बनसोडे हे जायंट किलर ठरले. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव भाजपचे ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी केला आणि त्यानंतर जी निवडणूक झाली ही मागील दोन हजार एकोणीसची, यामध्येही काँग्रेसतर्फे सुशीलकुमारजी शिंदे हे रिंगणात होते आणि भाजपाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी हे मैदानात होते. या लढतीमध्ये भाजपने विजयश्री खेचून आणलेली आहे. भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी काँग्रेसचे सुशीलकुमारजी शिंदे यांचा पराभव केला. या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होती. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर हेही या solapur lok sabha मतदारसंघात निवडणूक मैदानात उतरले होते. ही तिरंगी लढत लक्षवेधक अशी राज्याची मानली जाते. तिरंगी लढतीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट शरदजी बन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना एक लाख सत्तर हजार सात मते मिळाली होती, तर भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी तब्बल एक लाख अठ्ठावन्न हजारचे मताधिक्य घेत काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला. अशा पद्धतीनं या मागील निवडणुकीत चांगली चुरस झाली होती. तर नुकत्याच झालेल्या दोन दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत या solapur मतदारसंघात साधारणतः एकवीस उमेदवार या निवडणूक रिंगणात होते. साठ टक्के मतदान झालं आहे, तर एकूण बारा लाख म मतदारांनी आपला मताचा हक्क बजावला. चुरशीची निवडणूक झाली. या निवडणुकीत काँग्रेसकडून त्यांच्या विद्यमान आमदार, ज्यांनी आमदारकीची शहरमध्य मतदारसंघातून हॅट्रिक साधली, त्या praniti tai shinde या काँग्रेसकडून, तर भाजपाचे उमेदवार माळशिरसचे विद्यमान आमदार ram satpute हे रिंगणात आहेत. आणि त्याचबरोबर दुस दुसरीकडं मागील जे वंचितचे उमेदवार होता त्याचप्रमाणे यंदाही वंचितने आपला उमेदवार उभा केला होता. मात्र ऐनवेळी राहुल गायकवाड हे वंचितच्या उमेदवाराने या रिंगणातून माघार घेतली आणि इथेच न थांबता वंचित बहुजन आघाडीने या सोलापूर मतदारसंघात अपक्ष असलेले अतिश बनसोडे या अपक्ष उमेदवाराला पुरस्कृत म्हणून जाहीर केले. अशा पद्धतीने पुण्याच्या दोन हजार एकोणीसप्रमाणेच याही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काँग्रेस, भाजपा आणि वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसमध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे निवडणूक रिंगणात असल्यामुळे बसपाने उम आपल्या उमेदवार माघारी घेतली होती आणि मात्र यंदाच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बसपाचे उमेदवार बबलू गायकवाड हे या रणमैदानात उभे ठाकले आहेत. अशा पद्धतीनं बसपा, वंचित, काँग्रेस आणि भाजपा या या मोठ्या पक्षाच्या मध्ये चौरंगी लढत होईल अशी शक्यता दिसते. आणि एकूणच साधारणतः एक टक्का मतदान या मतदारसंघात झालं आहे. तो वाढलेला टक्का कुणाला धक्का देणार हे येत्या चार जून रोजी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
आपण जर पाहिलं तर solapur lok sabha मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी चार विधानसभा मतदारसंघात मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत, तर एक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आमदार आहे. या आमदारांनी काय काम केलं आणि या विधानसभा मतदारसंघातली स्थिती कशी राहिली मतदानाच्या दरम्यान हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि तरुण भारतचे संपादक प्रशांत माने सर आहेत. सर, काय सांगाल, चार आमदार भाजपच्या आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या, कशी मतदानाची स्थिती राहिली?
नमस्कार, मॅक्स Maharashtra च्या टीमचे स्वागत करतो अगोदर. आणि solapur lok sabha मतदारसंघ हा यावर्षी प्रचंड चर्चेत असलेला, Maharashtra चे लक्ष लागलेला मतदारसंघ आहे. solapur त्रेचाळीस राखीव मतदार लोकसभा मतदारसंघात यावेळेस प्रामुख्याने पाहिलं तर भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवारामध्ये लढत होती. भाजपकडून आमदार ram satpute आणि काँग्रेसकडून आमदार praniti shinde हे दोन युवा आमदार यावेळेस मतदारसंघात होते, त्यामुळे मोठी चुरस पाहायला मिळाली. प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात दोन्ही उमेदवारांकडून आक्रमक प्रचार सुरू झाला, वैयक्तिक टीकेचा प्रचार सुरू झाला, पण तो सोलापूरकरांना पसंत पडला नाही. त्यामुळं या दोन्ही उमेदवारांना आपल्या सोलापूरच्या विकासाच्या मुद्द्यावर प्रचाराचे सगळे मुद्दे आणून प्रचाराला परत सुरुवात करावी लागली.
सोलापुरात सुरुवातीला उपरा आणि स्थानिक उमेदवार अशी ही चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली होती, परंतु कालांतराने ती मागं पडली. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक गाजली. आपण म्हणल्याप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघात जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यातलं प्राबल्य पाहिलं तर पाच विधानसभा मतदारसंघात भाजप आणि महायुती मित्रपक्षाचे आमदार आहेत. एकमेव शहरमध्येचा मतदारसंघ जो आहे तो आमदार praniti shinde म्हणजे काँग्रेसचा आहे. तुल्यबळ पाहिलं तर आमदाराच्या दृष्टीने, विधानसभेच्या दृष्टीने भाजप यावेळेस प्रचंड तुल्यबळ पक्ष आहे. परंतु जी रणनीती काँग्रेसने आखली, जी आमदार praniti shinde प्रचारात धडाका घेतला, त्यामुळं ही एकतर्फी न होता चुरशीची निवडणूक पाहायला मिळाली. यावेळेस आपल्याला प्रामुख्याने सांगायचं म्हणलं तर यात म्हणजे आपल्याला अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, पंढरपूर आणि मोहोळ हे प्रामुख्याने ग्रामीण भाग असलेले मतदारसंघ आणि सोलापूर शहरात शहर मध्य, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूरचा काही भाग असं शहरी भाग एक असा मिक्स एक झोन आपल्याला इथं पाहायला मिळतो. परंतु यावेळेस सगळ्यात प्रामुख्याने पाहिलं तर सोलापुरात जातीय समीकरणाचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात यावेळेस निवडणुकीत दिसून आलं. पंतप्रधान मोदींची सभा झाली, त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांची सभा झाली, हैदराबादचे टी राजा यांची सभा झाली. या सभेला कुठंतरी क्रॉस म्हणून राहुल गांधी यांची सभा झाली, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे देखील सोलापुरात येऊन गेले. काँग्रेसने सुद्धा तगडी म टीम मैदानात उतरवली. दोन्ही उमेदवारांचा प्रचंड यावर अशा प्रकारे त्यांनी प्रचार केला की पिंजून काढलं सोलापूर लोकसभा. तर यावेळेस त्यामुळं असं वाटत होतं की कुठंतरी क्रॉस करेल आकडेवारी मतदानाची साठ टक्क्याच्या वर जाईल, पण उन्हाचा कडक पारा जवळपास त्या दोन दिवसात चव्वेचाळीस त्रेचाळीस ऊन होतं, त्यामुळं कुठंतरी सोलापूरकरांचा मतदानाचा टक्का घटलेला दिसला. आता विधानसभा वाईज आपण आमदारांनी काम केलेलं पाहिलं तर प्रत्येक पक्षाचा आमदार हा तो पक्षासाठी काम करतोच, उमेदवारासाठी त्यांच्या काम करतोच, परंतु यावेळेस प्रामुख्याने थोडीशी का होईना मतदारांनी ही निवडणूक हातात घेतलेली दिसून आली. मतदारांकडं थोडासा असा कल होता की आमच्या सोलापूरच्या विकासाचं काय, आणि तुम्ही उमेदवार दिलाय, उमेदवाराचं सगळं खरं आहे, परंतु आमचा विकास होत नाही. मागच्या दहा वर्षात भाजपच्या दोन खासदारांकडून जो विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने झाला नाही. मोदी सरकारने काम केली केली स्मार्ट सिटीची कामं मोठ्या प्रमाणात झाली, परंतु सोलापुरात एक आता मुद्दा असा दिसून आला की सगळं ठीक आहे, आम्ही मोदींवर प्रेम करतो, फडणवीस साहेबांवर विश्वास आहे, परंतु तुमचे उमेदवार इथं काम करत नाहीत. हा एक मुद्दा प्रामुख्याने भाजपला यावेळेस थोडासा अडचणीचा ठरल्याचा आपल्याला दिसून आला.
तुम्ही म्हणाल मोहोळ मतदारसंघ, मोहोळ मतदारसंघात राष्ट्रवादी मित्रपक्ष महायुतीचा आमदार आहे, पण तिथंसुद्धा आता ह्यावेळेस कसं झालं, ग्रामीण भाग जिथं आहे तिथं अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ या प्रामुख्याने भागात मराठा बहुल थोडासा मतदार आहे आणि मराठा आरक्षणाचा सुद्धा मुद्दा यावेळेस चांगला गाजलेला दिसला आपल्याला. त्या दृष्टीने जरी पाहिलं तर मराठा मतदान यावेळेस कुठं जाईल हा सुद्धा याच्यात मोठा महत्त्वाचा फॅक्टर आहे. सोलापूर शहरात मराठा मतदान आहे. सोलापूर शहराची जर रचना बघितली आपण तर सोलापूर शहर हा कामगार बहुल शहर म्हणून ओळखलं जातं आणि इथं मेट्रोपॉलिटन शहर असल्यासारखं आहे की सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदतात. तुम्ही बघितलं तर पद्मशाली समाज इथं मोठा आहे, मुस्लिम समाज मोठा आहे, लिंगायत समाज मोठा आहे, मराठा समाजाचं प्राबल्य आहे, ह्या दलित समाजाची संख्या निर्णायक आहे इथं. इतकं सगळं हे लोक मतदार इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु यावेळेस मतांचे ध्रुवीकरण झाल्यामुळं ह्या समाजाचा कल त्या पक्षाकडं, या समाजाचा कल त्या पक्षाकडं, हे सुद्धा चित्रीकरण यावेळेस मतदारसंघात दिसून आलं प्रामुख्याने. आणि ते पाहता आता अशी परिस्थिती आहे की एकतर्फी वाटणारी निवडणूक टफ झाली. टफ झालेली निवडणूक आता चार जूनपर्यंत काही कोणाला सांगता येणार नाही अशा परिस्थितीत आलेली आहे. त्यामुळं यावेळेस अंदाज बांधणं इतकं सोपं नाही आहे, कारण ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती. मतदार राजा यावेळेस खरोखर सोलापूरच्या विकासाप्रती जागरूक झाल्याचा या निवडणुकीत दिसून आलं.
अ, सर, आपण जर पाहिलं तर ही सुरुवातीची जे प्रचार अ, मोहीम होती ती विकासाच्या मुद्द्यावर होती आणि काही अंतिम टप्प्यात प्रचार असताना अ, धार्मिक मुद्द्याकडे गेले, त्या कसे त्याकडे कसं पाहता?
नाही, याला ह्याला कलाटणी ही तशीच आहे की यावेळेस मगाशीच किरणजींनी सांगितलं की मागच्या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत ते या मतदारसंघात होते आणि एम आय एमची आणि वंचित आघाडीची युती होती आणि त्या दोघंजणं मतदान त्यामुळं इतकं ते दोन्ही समाजाचं मतदान इतकं फिरलं की एक लाख सत्तर हजार मतं आंबेडकरांनी घेतली होती. आणि जर का आपण त्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पाहिलं, भाजपचे जयसिद्धेश्वर महास्वामी आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या मतांची सगळ्याची बेरीज केली तर आंबेडकरांची बे मतं आणि शिंदेसाहेबांची मतं पाहिली तर ही भाजपच्या उमेदवारापेक्षा जास्त होतात. म्हणजे शिंदेसाहेबाच्या विजयात कुठंतरी आंबेडकर साहेबांच्या मतविभागणीचा मोठा फरक पडल्याचं आपल्याला त्यावेळेस दिसून आलं होतं. परंतु यावेळेस प्रामुख्याने पाहिलं तर वंचितचा उमेदवार नाही, एम आय एमचा उमेदवार नाही आणि आत्ता परिस्थिती अशी आहे की हे दोन मोठे घटक कुठंतरी काँग्रेसच्या बाजूने झुकलेले दिसले. यामुळंच शेवटच्या टप्प्यात आपण म्हणल्याप्रमाणे कुठंतरी जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसून आलं. एक समाज एकीकडे तर आमचा समाज काहीकडे जाऊ नये अशा पद्धतीने पण लोकांनीच, आम्ही मगाशी म्हणालो की जरी राजकीय पक्षांनी इथं सभा घेतल्या केल्या पण लोकांमध्ये जो संदेश जायचा तो गेला आणि लोकांनी यावेळेस ठरवलं की बाबा हा समाज ह्या पक्षाच्या पाठीमागे जातो तर आम्ही इकडं एक टक्का मतदान करू नये, अशी ही भूमिकेत लोक दिसून आले. परंतु आपण मगाशी म्हणाल्याप्रमाणे शेवटच्या टप्प्यात जे मतदानाची पद्धत, प्रचाराची पद्धत फिरली, ती पद्धत यावेळेस या निवडणुकीत मोठी परिणामकारक दिसणार आहे.
सर, अक्कलकोट मतदारसंघ हा भाजपचा गड मानला जातो, त्याचबरोबर उत्तर देखील मानला जातो. काय स्थिती राहील उत्तरमधून?
हे आता आपण म्हणाल्याप्रमाणे उत्तर शहर उत्तर हा मतदारसंघ पूर्वीपासून भाजपकडे राहिलेला आहे. विद्यमान आमदार विजय देशमुख हे पारंपरिक तिथले आमदार आहेत तीन चार टर्मचे, आणि त्या भागात लिंगायत समाजाचं मोठं प्राबल्य आहे. परंतु यावेळेस काँग्रेसच्या दृष्टीने आणि भाजपच्या दृष्टीने दोन महत्त्वाची घटना घडलेली म्हणजे सोलापूरचं विमानसेवा, सोलापूरचं विमानतळ होटगी रोडवर जे आहे त्या विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्याचा मुद्दा आणि त्याच विमानतळाच्या बाजूला असलेल्या कारखान्याची चिमणी, चिमणीचा अडथळा विमानसेवेला होत आहे आणि चिमणी अनधिकृत आहे, ती पाडण्याविषयीची चर्चा सोलापुरात मागच्या पाच सात आठ वर्षात मोठ्या प्रमाणात चालू होती. परंतु ती चिमणी पडल्या जात नव्हती अनधिकृत असतानाही. एक तर असं सांगितलं होतं की चिमणी पडली तर विमानसेवा सुरू होते, परंतु चिमणी पडल्यानंतर देखील विमानसेवा सुरू झाली नाही तात्काळ. आणि कारखान्याच्या सगळ्या सभासदांनी, अध्यक्षांपासून सगळ्यांनी अशी भूमिका घेतली की भाजपने कारखान्याला अडचणीत आणलं आणि त्यामुळं आपले सत्तावीस हजार सभासद आम्ही यावेळेस विरोधात जाऊ. तर लिंगायत समाजाच्या मोठ्या प्रमाणात ते कारखान्यावर प्राबल्य असल्यामुळं कुठंतरी हा मतविभागणीचा फटका इथं सोलापूरच्या शहर उत्तरमध्ये दिसून येतो. आणि आपण दुसरं विचारलं की अक्कलकोटचं, अक्कलकोटसुद्धा आमदार सचिन कल्याण शेट्टी आहेत, यांनी मजबूत तिथं आमदार मतदारसंघाची बांधणी केलेली आहे. पण पूर्वीपासून अक्कलकोटचा इतिहास पाहिला तर अक्कलकोट शहर हे भाजपकडं आणि अक्कलकोटचा ग्रामीण भाग हा काँग्रेसकडं अशी विभागणी असायची. परंतु मागच्या ह्या टर्ममध्ये काँग्रेस थोडं कुठंतरी कमजोर पडली आणि भाजप स्ट्रॉंग होताना दिसते. मागच्या निवडणुकीत लोकसभेला जयसिद्धेश्वर स्वामी यांना लीड मिळाला, कारण जयसिद्धेश्वर स्वामी हे प्रॉपर अक्कलकोटचे होते. तर त्यात आता आताची भूमिका अशी आहे की सध्याच्या सग सगळ्या मतदारसंघात बघितलं तर लोक सध्या आमदारांना हे सांगतायत की आम्ही तुम्हाला विधानसभेला करू पण लोकसभेला आम्हाला स्वातंत्र्य द्या. ही पण कुठंतरी मोठी महत्त्वाची गोष्ट समोर येते की लोक स्वतःहून सांगतात की विधानसभेला काय करायचं हे आम्ही तुमचं ऐकतो, परंतु लोकसभेला मात्र आम्हाला कुणाला मतदान करायचं हे स्वातंत्र्य द्या. त्यामुळं कुठंतरी प्रत्यक्ष लोकांचा सहभाग या मतदानात मोठ्या प्रमाणात आहे. लोक स्वतःचा विचार करून, सोलापूरचा विकासाचा विचार करून मतदान करतायत, ही एका दृष्टीने चांगली बाब आहे.
सर, आपण जर पाहिलं तर सोलापूर शहर एक कामगाराचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि वर्षानुवर्ष इथला तरुण असेल किंवा कामगार असेल तो पुणे, मुंबई, हैदराबाद या ठिकाणी स्थलांतर हो होताना दिसतो. त्यांचे प्रश्न सुटत नाहीत, येथील विद्यार्थी देखील बाहेर जात आहेत.
या सोलापूर शहर दक्षिण भारताचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं. इथला हातमाग व्यावसायिक असेल किंवा इतर कामगार असेल त्यांच्या सु परिस्थितीत सुधारणा होताना दिसत नाही. I T park देखील येताना दिसत नाहीत. पुढील काळात ज्या काय आता घोषणा दिलेल्या केलेल्या आहेत, आश्वासनं दिलेले आहेत, हे राजकीय पक्ष चे जे काय उमेदवार आहेत ते वर्षानुवर्षे हे आश्वासनं देत आले, ते आता पूर्ण करतील का?
नाही, आपण म्हणालेले मुद्दे अगदी बरोबर आहेत, परंतु सोलापूरचा इतिहास थोडा पाहिला तर सोलापूर हे गिरण्यांचं शहर आणि कामगार बहुल वस्ती असलेलं शहर होतं. कालांतराने सगळ्या कापड गिरण्या बंद पडल्या. कापड गिरण्या बंद पडल्यानंतर सोलापुरात मोठा उद्योग येऊ शकला नाही. त्यामुळं इथल्या बेरोजगार झालेल्या कामगाराच्या हाताला काम मिळालं नाही. त्यामुळं इथं बेकारीची संख्या मोठी वाढली. याचबरोबर सोलापूरमध्ये टेक्स्टाईल उद्योग मोठा आहे, इतका की सोलापूरची चादर ही जगभरात प्रसिद्ध आहे. पण त्या टेक्स्टाईल उद्योगाला पण मागच्या काही वर्षात घरघर लागलेली आहे. टेरी टॉवेलचा व्यवसाय काही थोड्या प्रमाणात चालतो आहे. सोलापुरामध्ये विडी उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. विडी कामगार महिला जवळपास सत्तर एक हजारच्या घरात विडी कामगार महिला आहेत, परंतु मागच्या काही काळात त्यांनाही संघर्ष करावा लागतो आहे. हा भाग एक कामगाराच्या दृष्टीने झाला. आणि आपण दुसरा मुद्दा जो उपस्थित केला की इथला युवा उच्चशिक्षित, इथला सोलापूरचा प्रॉब्लेम असा आहे की मागच्या दोन जनगणना, त्या दोन जनगणनेमध्ये सोलापूरची लोकसंख्या कमी होताना दिसते, वाढत नाही आहे. हा चिंतेचा विषय मोठ्या प्रमाणात आहे. कारण तर सोलापूरचं जेही युवक शिकतात, इंजिनियर झाला, कुठल्याही मोठ्या पदावर शिक्षण त्यांनी घेतलं तर तो त्याच्या लायक सोलापुरात नोकरीच नाही. त्यामुळं तो सोलापूर सोडून पुणे, मुंबई, नाशिक, नगर इकडं वळतो. त्याच्यामुळं काय होतं की इथले सगळे मुलं तिकडे गेल्यानंतर आपसुकच त्यांचे पालक, आईवडीलसुद्धा कालांतराने सोलापूर सोडून त्यांच्या पाठीमागे जाताना दिसत आहेत. त्यामुळं कुठेतरी सोलापूरची लोकसंख्या कमी होताना दिसते. याचा गांभीर्याने विचार मागच्या दहा पंधरा वीस वर्षात व्हायला पाहिजे होता, परंतु झाला नाही. विमानसेवा सुरू व्हायला पाहिजे होती. ब-, बोरामणीचं विमानतळ जे जागा दोन हजार एकर जागा संपादित करून ठेवलेली आहे दहा पंधरा वर्षापासून, त्याच्यावर काही होत नाही. तुम्हाला शहरात असं इन्फ्रास्ट्रक्चर नाही. आता एक महत्त्वाचा मुद्दा जर आपण बघितला तर सोलापूर जिल्ह्यात Maharashtra तलं सगळ्यात मोठं धरण आहे उजनी धरण, की जे एकशे तेवीस पंचवीस टी एम सीचं धरण आहे. ते दहा वर्षात आठ वर्ष शंभर टक्क्यापेक्षा जास्त भरतं, परंतु सोलापूर शहराला आठवड्यातनं एकदा, तीन दिवसात एकदा, चार दिवसात एकदा पाणी पुरवठा होतो. हे जी स्थिती आहे तर ही सोलापूरच्या बदनामीकारक आहे. इथल्या महापालिका प्रशासनाला अथवा लोक सेवकांना ह्याची जाणीवच नसते की पाणी पाच दिवसाआड येतं, मुबलक येतं, परंतु पाच दिवसाआड चार दिवसाआड पाणी येतं ही इतकी मोठी बदनामी आहे की बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये Maharashtra त काय याचा संदेश जातो तर सोलापूरला पाणी नाही, सोलापूर हा दुष्काळी भाग आहे. पण तशी परिस्थिती नाही. इथल्या ना करते प्रशासनामुळं सोलापूरला पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. पाणी मुबलक आहे परंतु वितरण व्यवस्था प्रशासनाकडून व्यवस्थित होत नाही म्हणून प्रॉब्लेम आहेत. पण त्याचा संदेश बाहेर असा जातो की सोलापूरला पाणी, त्यामुळं काय होतं की सोलापूरला विमानसेवा नाही, सोलापूरला पाणी नाही, सोलापूरला विजेचा प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळं इथं उद्योग यायला धजावत नाहीत. तर ही निगेटिव्ह पब्लिसिटी कुठंतरी विनाकारण होते. कारण का तर लोकसेवकांचं प्रशासनाचं प्रामुख्याने इथं मोठं निष्क्रियता आणि अपयश दिसून येतं आपल्याला. तुम्हाला सोलापूरचा विकास खऱ्या अर्थाने करायचा होता तर मागच्या दहा वीस वर्षात करता आला असा, नियोजनबद्ध करता आला. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून एक हजार कोटी रुपयाचा निधी सोलापूरला मिळाला. बावीसशे कोटीचा टोटल प्रकल्प होता तो आणि ए बी डी एरियात त्याचा खर्च होता, परंतु बावीसशे कोटी तर आलेच नाहीत, पण हजार कोटी आले, त्यातलेही पाचशे कोटी रुपये तुम्ही दुहेरी जन्मणीला दिले. जे चार पाचशे कोटीची झाली त्यात कामातसुद्धा इतका ढिसाळपणाने क्वालिटी दर्जा नसल्याचं, म्हणजे मोदी सरकारने दिलं, फडणवीस साहेबांनी निधी खेचून आणला, दिला स्मार्ट सिटीचा इथं, परंतु इथं स्थानिक लेवलला ती कामं दर्जेदार झाली नाहीत. एक रस्ता एक किलोमीटरचा बावीस कोटी रुपये खर्चून झाला. बावीस कोटीचा खर्च केलेल्या रस्त्यावर एक थोडासा पाऊस पडला तर पाणी साचतं. म्हणजे पाण्याची साधी निचरा करण्याची सुद्धा त्यात बावीस कोटीच्या याच्यात खर्चात महापालिका करू शकली नाही अथवा स्मार्ट सिटी करू शकली नाही. तर हे दुर्दैव सोलापूरकरांचं आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना सुद्धा सोलापूरचे लोकसेवक याविषयी जास्त प्रामुख्याने बोलताना दिसत नाहीत आणि सोलापूरची जनता बिचारी महागाई अथवा रोजगार ह्यातच कुठं तर गुंतलेली दिसते, त्यामुळं ते प्रामुख्याने इथं पुढे येऊन बोलताना दिसत नाहीत. ह्याचा गैरफायदा घेतला जातो. म्हणून ह्यावेळेस लोकांनी हातात निवडणूक घेत की सोलापूरकरांनी जाब विचारला, कोणताही पक्ष असू दे, कोणताही उमेदवार असू दे, पण सोलापूरच्या विकासाचं काय असं विचारलं, त्यामुळं सोलापूरची निवडणूक यावेळेस रंगतदार दिसून आली.
अ, काय सांगा, दलित आणि मुस्लिम आणि मराठा मतदारांची भूमिका निर्णायक राहणार आहे. काय चार तारखेला काय निकाल अपेक्षित येईल?
Solapur Lok Sabha मतदारसंघात तुम्ही म्हणताय तसं सुरुवातीला उपरा पासून सुरू झालेला हा प्रचाराचा प्रवास अखेर धार्मिक प्रचारावर थांबला आणि या दरम्यानच्या काळात जातीय समीकरणेही जोडण्याचा प्रयत्न द काँग्रेस, भाजपा आणि वंचित बहुजन आघाडीने केलेला दिसतो. यामध्ये मराठा आरक्षण, आत्ताच माने सरांनी सांगितलं की मराठा आरक्षणाचा हा ज्वलंत प्रश्न आहे. या संदर्भातही तिन्ही पक्षांनी त्या त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं होतं आणि जरी असं असलं तरी भाजप आणि काँग्रेसला मराठा आणि मुस्लिम मतं या संदर्भात फार महत्त्वाची भूमिका बजावली जाणार आहे. मुस्लिम मतासंदर्भात जर विचार केला तर सुरुवातीपासूनच काँग्रेसच्या उमेदवार किंवा काँग्रेसने मुस्लिम मतदारांवर जास्त लक्ष केंद्रित केलं होतं, तर दुसरीकडं भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा त्यानंतर प्रकर्षाने पुढे आणला. अशा माध्यमातून काँग्रेसनं मुस्लिमांकडं लक्ष दिलं. त्या अनुषंगानं जास्तीत जास्त मुस्लिम समाजाची मतं कशी मिळतील याकडं काँग्रेसनं आपला त्याकडे प्राधान्यानं लक्ष दिलं असल्याचं दिसून येतं. तर दुसरीकडं वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांची जी सभा झाली सोलापुरात, त्यांच्या सभेमध्येही मुस्लिम समाजाला जास्त त्यांनी आव्हान केल्याचं द दिसून येतं. किंबहुना ही सभाच त्यांच्यावर अधोरेखित झाली होती. जर मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाने वंचितला मतदान केलं असतं तर भाजपऐवजी वंचितचा उमेदवार निवडून आला असता, असं त्यांनी इथं आवाहन केलं. ब काँग्रेसला आपण देत आहे परंतु भाजप निवडून येतं आहे, असं एक वेगळं समीकरण ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी मांडलं होतं. तर दुसरीकडं मराठा समाजाचं फार मोठी भूमिका या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यां त्यांचा जिथं कल त्यां त्याची बाजू ही जड असणार आहे. आणि या अनुषंगानं संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांनी आवाहन केलं होतं की आमचा कोणालाही पाठिंबा नाही किंवा आमचा कोणालाही विरोध नाही. असं जरी असलं तरी मराठा समाजातील राजकीय नेत्यांनी त्या त्या पक्षाला आपला समर्थन दिल्याचं दिसून येतं. महायुतीच्या घटक पक्षातील सर्व मराठा नेत्यांनी भाजपाला भाजपच्या उमेदवारांना पाठिंबा दिला असल्याचं दिसून येतं. तर दुसरीकडे इतर काही जे मराठा नेते आहेत त्यांनी काँग्रेसच्या बाजूनं पाठिंबा दिला असल्याचं प्रकर्षानं इथं आपल्याला चित्र पाहायला मिळालं. असं असलं तरी मराठा आरक्षण हा मुद्दा एक फार महत्त्वाचा इथं ठरणार आहे. समाजातून आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आग्रही मागणी आहे. त्या अनुषंगानं नाराजीचा सूर जरी दिसला तरी राजकीय नेत्यांच्या माध्यमातून दोन्ही घटकांना या रा निवडणुकीत पाठिंबा दिला असल्याचं दिसून येतं.
हे होते आपल्यासोबत दैनिक तरुण भारतचे संपादक प्रशांतजी माने सर आणि दैनिक लोकवार्ताचे संपादक किरण बनसोडे सर यांनी सोलापूर लोकसभेचा जे काय घडामोडी घडल्या त्याचा हा वृत्तांत मांडलेला. त्याचबरोबर येणाऱ्या चार तारखेला नेमका दलित असेल, मुस्लिम असेल आणि मराठा समाज असेल, येथील जो पद्मशाली समाज आहे आणि इतर जो कामगार वर्ग आहे तो कोणाच्या बाजूने गेला आहे हे येत्या चार तारखेलाच स्पष्ट होणार आहे आणि त्या दिवशीच या लोकसभा मतदारसंघाचा किंबहुना देशातील लोकसभेचा निकाल या दिवशी लागणार आहे. अशोक कांबळे.